नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
आगे बढ़ो, डॉ.भीमराव आंबेडकर साहब आगे बढ़ो.
बटालियन यांना सुद्धा माझा सविनय जय भीम. तसेच इथे उपस्थित सर्व मान्यवर, उपासिका.
जमीन सर, दोन ऑफिसर, 45 सैनिक आज के कार्यक्रम के लिए हाजिर है सर. जमीन सर.
ज्याने ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, भारतीय बौद्ध महासभा पुरुष आणि महिला शाखा ऐरोली, बौद्धजन पंचायत शाखा 844, महामाता भीमाई महिला मंडळ, वंचित बहुजन आघाडी, शांतिदूत बुद्धविहार त्यांची कमिटी, सर्व संघटना आणि त्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. आनंद वाटला मला जे सांगण्यात आलं. 2018ला देखील मी इथे आलो होतो आणि 18च्या नंतर 2025ला मी आपल्या समोर उभा आहे. एवढ्या वर्षाचा बदलाव दिसला मला. विहार त्या काळी हे विहार केवढं सुंदर नव्हतं, परंतु आज विहार बघून समाधान व्यक्त करतो. या प्रमाणामध्ये आपली प्रगती होते.
च्या वर्षावास सांगता समारोपाच्या दिनी आज खरोखर आज आम्ही धन्य आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या भूमीला या विहाराच्या या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी खरोखर आमच्यावर एक खूप खूप मोठं आम्ही धन्यवाद देतो त्यांना, कारण बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये आजपर्यंत ही चळवळ अबाधित राहावी या कारणाने वर्षा सांगता समारोप या ठिकाणी आषाढी पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा हा 3 महिन्याचा कालावधीमध्ये आपण या ठिकाणी धम्माचं काम करतोय आणि त्या धम्माच्या काम केल्यानंतर एक सामाजिक बांधिलकी ही वाढल्या जाते आणि जो इतिहासामध्ये नोंद आहे 2500 वर्षापूर्वी हा धम्म या भूमीमध्येच अबाधित राहिलेला आहे. त्या ठिकाणी आपण या अबाधित राहण्यासाठी या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
सर्वप्रथम माझा सर्वांना जय भीम. आज म्हणजे वर्षवास ही अशी एक आमच्या बौद्ध धर्मियांची प्रथा आहे की ज्याच्यामध्ये 3 वर्षे आम्ही लोक आपल्या धम्माचा अभ्यास करतो आणि त्याचा जो सांगता समोर आहे हा उत्साहामध्ये पार करतो आणि त्यामधून एक प्रबोधन दिल्या जाते समाजाला की आपण कसं वागावं, कसं जगावं, आपली जीवनशैली कशी असावी, आपली प्रगती कुठल्या प्रकारे होईल, ही शिकवण आपण या प्रोग्राममधून सर्वांना देतोय. आणि विशेष म्हणजे आज आमच्या इथे बाबासाहेबांचे नातू भीमरावजी आंबेडकर यांची पाय लागली. आम्ही असं वाटतं की आम्हाला आमच्या इथे आज बाबासाहेब येऊन गेले, त्यामुळे आमच्या इथील पूर्ण जनता खूप आनंदित आहे, उत्साहित आहे. आणि तुम्ही पण पत्रकार बंधू आलेत, आमचे युवा नेते साहेब चौगुले जे आले, साहेब आपले वाडे साहेब आले, त्यांचे पण मी आभार करतो.
खरं पाहायला गेलं तर भगवान बुद्धांनी नुसतंच भारतात नाही तर देशाभरात शांततेच्या मार्गावर कसं चालायचं ही प्रेरणा सगळ्यांच्या मनात जागृत केली आहे. आणि खरं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर आमच्या साईनाथ वर्डीमध्ये आले, आमच्या शांतिदूत बुद्ध विहारमध्ये आले. खरं पाहिलं गेलं तर आमचं भाग्य आम्ही समजावं की एवढी सुवर्ण संधी आम्हाला मिळते, मला मिळाली त्यांचा सत्कार करण्यासारखी.
मला प्रत्यक्ष त्यांना भेटण्यासारखी ह्याच्यासाठी आमच्या शांतिदूत कमिटीचे सर्व लोक असतील, मायामावशी असतील, दिलीप असेल, प्रदीप असेल, थोरात काका असतील, खाडे काका असतील, आमचे माजी नगरसेवक संजू वाडेजी असतील, यांच्या सर्वांचा मी मनापासून ऋणी आहे. आणि खूप चांगला कार्यक्रम, हे नेहमीच हा पहिला कार्यक्रम नाही की शांतिदूत, मला वाटतं ऐरोलीमध्ये हा प्रथमच बुद्धविहार आहे जो असे सामाजिक आणि समाज के बांधिलकीने कार्यक्रम करतो आणि मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम करतो. यांची साथ नेहमीच मला वेळोवेळी लाभली आणि मी पण त्यांच्यासोबत नेहमीच राहीन. अजून ह्यांच्या कार्याला मला कुठे थोडासा हातभार लावायला भेटला तर मी त्यासाठी नेहमी स्वतःला आभारी समजेन. खरं पाहिलं गेलं तर मी स्वतः BA LLB केलं आहे. मला संविधानाची फारशी आवड आहे की संविधानाचा आपल्याला अभ्यास असल्यानंतर आपल्याला समजतो की कुठल्या गोष्टीला कसं ईट का पत्थर जवाब से कैसे दे. या संविधानाच्या मार्फत नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांच्या मनात ही प्रेरणा जागृत केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तर पाहण्याचं नशीब आम्हाला नाही मिळालं, बट त्यांचे नातू आज भीमरावजी आंबेडकर इथं आले, त्यांना मी प्रत्यक्ष भेटलो, त्याचा खूप आनंद आहे मला.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं वर्षावासचं प्रवचन आणि निमित्तानं भीमरावजी आंबेडकर साहेब खऱ्या अर्थानं या पावन स्मृतीमध्ये येऊन त्यांनी, आपण बघतच आहात संपूर्ण जनता कशी खुश झालेली आहे. त्या अशा निमित्तानं संपूर्ण गेट टुगेदर, समाजाचं गेट टुगेदर, त्या समाजाच्या निमित्तानं या ठिकाणी आमच्या युवा नेतृत्व साहिलजी आणि अनेक जे सहकारी आहेत या ठिकाणी आले आहेत. या मंडळी जे आहेत अतिशय उत्कृष्ट काम या लोकांनी केलं आणि त्यामुळे समाजाला एकत्र कसं राहता येईल आणि त्यानिमित्तानं समाजाला काय देता येईल असे उदांत हेतू यांच्या असल्या कारणामुळे अतिशय सुंदरसा कार्यक्रम हा आयोजित पार पडला. त्यानिमित्तानं मी या ठिकाणी सगळ्यांना सदिच्छा देतो आणि असेच कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होत राहतो आणि समाजाला एकत्र करण्याचं काम या मंडळींनी जे आयोजक मंडळींनी केलं ते खरोखर चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. असंच सगळ्यांनी एकत्र राहणं हे काळाची गरज आहे हे ओळखून आम्ही लोक जरी माजी नगरसेवक असलो समाजाचं हित जपणारे माणसं आहोत. या ठिकाणी साहिलजी असेल, मी असेल, या ठिकाणचे आमचे खाडे साहेब आहेत, आमच्या थोरात साहेब आहेत, आमचे दीपक भाऊ, आम्ही सगळे लोक या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या आहेत, मोठ्या संख्येने आहेत. तर त्या निमित्तानं मी या निमित्तानं सदिच्छा
वर्षवास सांगता समारोप दिनासाठी प्रमुख उपस्थित मार्गदर्शक भारतीय बौद्ध महासभा संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब, सर्वप्रथम साहेबांना मी जय भीम करते. साहेब, आज आपण आपला अमूल्य असा वेळ आम्हाला दिला आहे, आम्ही खरोखर धन्य झालो. बाबासाहेबांना तर आम्ही बघितलेलं नाही, परंतु आपल्याला बघितल्यानंतर आम्हाला असे वाटत आहे की आम्ही आज बाबासाहेबांना बघत आहोत आणि त्यांच्या विचारांना ऐकत आहोत. खरोखर साहेब, आज आपण आपला अमूल्य वेळ असा आम्हाला दिलेला आहे आणि असेच आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या असे मी.
असेच आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. मी शांतिदूत सामाजिक सेवा संस्था आणि भारतीय बौद्ध महासभा शाखा साईनाथवाडी व सर्व संस्थेच्या वतीने आपले शब्दसुमनाने स्वागत करते आणि आभार व्यक्त करते. तसेच समता सैनिक दल आजच्या कार्यक्रमात सुंदर असे व्यवस्थापन केलेले आहेत. आपले सुद्धा शब्दसुमनाने स्वागत करते आणि आभार व्यक्त करते. तसेच पूजनीय भंतेजी, आपण सुद्धा सुंदर अशा शब्दामधून आम्हाला धम्मदेशना दिलेली आहे. आपले सुद्धा मी शब्दसुमनाने स्वागत करते आणि आपले आभार व्यक्त करते. आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे केंद्रीय महिला उपविभाग प्रमुख आदरणीय रागिणीताई पवार, केंद्रीय कार्यालयीन सचिव आदरणीय केदारे साहेब, महाराष्ट्र राज्य महिला कार्यकारिणी अध्यक्षा आदरणीय स्वातीताई शिंदे, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष आदरणीय नामदेवजी जगताप साहेब.